अकोला महापालिकेच्या निवडणुकीने आता खऱ्या अर्थाने वेग घेतला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला होता. सातशे एकोणवीस पैकी एकशे चौसष्ट उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले असून यामध्ये अनेक उमेदवारांनी दोन वेळा नामांकन दाखल केल्यामुळे आता अकोला महापालिका निवडणुकीच्या आखाड्यात ऐंशी जागांसाठी चारशे एकोणसत्तर उमेदवार नशीब आजमावणार आहेत. अनेक प्रभागात पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या बंडखोरांची मनधरणी करण्यात नेत्यांना यश आले आहे. अपक्ष उमेदवारांना उद्या चिन्हांचे वाटप होणार असून त्यानंतरच खऱ्या अर्थाने प्रचाराचे रंगरूप बदलणार आहे. भाजप राष्ट्रवादी अजित पवार, काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, वंचित बहुजन आघाडी, एमआयएम, शिवसेना शिंदे गट यांच्यातील चौरंगी किंवा पंचरंगी लढतींमुळे निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. अकोला महापालिकेच्या सत्तेची चावी हस्तगत करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. प्रस्थापित पक्षांसमोर उभ्या असलेल्या अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांनी माघार घेतल्याने आता प्रमुख पक्षांच्या उमेदवारांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. मात्र अद्यापही काही प्रभागात अपक्ष उमेदवारांचे आव्हान कायम असल्याने प्रस्थापितांची धाकधूक वाढली आहे. आता खरी प्रचाराची कसोटी असून जाहीर प्रचाराला शनिवारपासून अधिकृतपणे सुरुवात होणार आहे. निवडणूक मैदानात असलेल्या उमेदवारांची अंतिम यादी प्रशासनाकडून जाहीर करण्यात येणार आहे. याच दिवशी अपक्ष उमेदवारांना त्यांच्या निवडणूक चिन्हांचे वाटप केले जाईल. चिन्ह मिळाल्यानंतर उमेदवार घराघरात पोहोचण्यासाठी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आता निवडणुकीला खरी रंगत येणार आहे. कोणत्या प्रभागात किती उमेदवार रिंगणात आहेत आणि खरी लढत कोणामध्ये होणार याचे चित्र स्पष्ट झाल्यामुळे आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जातील. वार्डांमधील स्थानिक प्रश्न, विकासकामे आणि पक्षांची ध्येयधोरणे यावर आता चर्चा रंगणार आहे. अकोलेकर यंदा कोणाच्या पारड्यात आपले मत टाकतात आणि महापालिकेवर कोणाचा झेंडा फडकतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.